दिवसागणिक अंगाची लाही लाही करणाऱ्या उष्म्यानं नागरिक हैराण झालेत. परिणामी उद्योग व्यवसायासह शेती कामांचं नियोजन कोलमडलं असून जनजीवन विस्कळीत झालंय. नदीघाटावर युवकांसह बालचमूंची आंघोळीसाठी गर्दी होतीये. वाढत्या उन्हापासून गारवा मिळवण्यासाठी नदी पाणवठ्यावर दुपारच्या सत्रात गर्दी वाढू लागली आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासूनच संपूर्ण जिल्ह्याला उष्णतेचा त्रास जाणवू लागलाय. सकाळी अकरापासूनच तीव्र उन्हाच्या झळांमुळे जनजीवन विस्कळीत होऊ लागलंय. उष्म्यापासून बचाव करण्यासाठी शेतकरी वर्गाकडून सकाळी सात ते अकरा आणि दुपारी तीन ते सहा या वेळेत कामाचं नियोजन आखलंय. सर्व ठिकाणी सकाळपासून इलेक्ट्रिक फॅनसह गार हवेची सर्वच उपकरणं रात्री उशिरापर्यंत सुरू आहेत. दरम्यान दहावी बारावीच्या परीक्षा संपल्यात आणि प्राथमिक शाळा सकाळच्या सत्रात सुरू असल्यानं बालचमूंसह युवकांची नदीघाट आणि विहिरीवर पोहण्यासाठी गर्दी वाढत असल्याचं पाहायला मिळतंय. हवेत गारवा निर्माण होण्यासाठी अधूनमधून वळीव बरसण्याची गरज आहे.